तर शेतकरी मित्रांनो, पावसाळ्याच्या दिवसामध्ये आपल्याकडे भाजीपाल्याचं खूप मोठ्या प्रमाणात शॉर्टेज असतं. मार्केटमध्ये भाजीपाला अवेलेबल नसतो. यंदाचा जो पाऊस आहे तो या पावसामुळे अजिबात असे आपल्या पिकाला उष्णता नाहीये, सूर्यप्रकाश नाहीये आणि सूर्यप्रकाश न झाल्यामुळे पिकांना अन्न तयार करण्यासाठी वेळ लागतो. त्यामुळे भाजीपाला आपल्याला या दिवसांमध्ये कमी असतो. तर या शेतकऱ्यांनी या ठिकाणी असं डोकं चालवलेलं आहे की ह्या सीझनला बरोबर ज्यावेळी पावसाळ्यामध्ये भाजीपाल्याची आवक कमी असते, मार्केटमध्ये त्याची गरज जास्त प्रमाणात असते आणि रेट सुद्धा चांगले असतात, त्यावेळी अशा पद्धतीची पिकं करून मिश्र पीक पद्धत या ठिकाणी केलेली आहे मित्रांनो. आणि टप्प्याटप्प्याने यांचे शेतीतून उत्पन्न मिळणार आहे. तर साईडला बघू शकता, या साईडला त्यांनी मित्रांनो चवळी केलेली आहे आणि आतमध्ये हा बघू शकता हा पावटा केलेला आहे. या पावट्याला फुलं यायला लागलेले आहेत आणि पावटा सेंटरला केलेला आहे, त्याला तार काठी बांधलेली आहे आणि दोरीने त्याला सपोर्ट पण दिलेला आहे. काही चढायला लागलेले आहेत बघू शकता वेली पावट्याच्या वरती. पावट्याच्या वेली काही काही वेली वरती चढायला लागलेल्या आहेत. या साईडला असा त्यांनी पावटा केलेला आहे आणि या साईडला राजमा केलेला आहे मित्रांनो. दारखू ज्याला आपण म्हणतो राजमा, त्याला शेंगा सुद्धा आलेल्या आहेत बघू शकता. प्रमाण शेंगांचं किती प्रमाणात शेंगा लागलेल्या आहेत हे मित्रांनो, किती प्रमाणात शेंगा लागलेल्या आहेत बघू शकता याला. आणि टप्प्याटप्प्याने केलेला आहे मित्रांनो. तर हे मित्रांनो बघू शकता मध्ये कोथिंबीर केलेली आहे, ही मध्ये कोथिंबीर केलेली आहे. तर या टप्प्याटप्प्यांमधून यांना यांच्या शेतीतून उत्पन्न मिळत राहणार आहे. ते कसं यांनी या ठिकाणी डोकं चालवलेलं आहे की कोथिंबीर जे आहे ते 45 दिवसांमध्ये आपल्याला काढण्यासाठी येते. तर लागवड केल्यापासून 45 दिवसांमध्ये कोथिंबीर चालू होणार आहे. आणि आपला जो राजमा आहे, ज्याला दारकू राजमा आपण म्हणतो, ती 65 दिवसांमध्ये चालू होते. आता शेंगा आहेत, आता हे 45 दिवसांचं झालेलं आहे. येत्या 15 दिवसात ह्या ज्या शेंगा आपण बघितल्या त्या शेंगा पूर्णपणे भरून त्याच्यामध्ये आत बिया तयार होणार आहेत आणि चांगलं त्याच्यातून उत्पन्न मिळणार आहे. 65 दिवसांनंतर त्याचं म्हणजे 45 दिवसांनी कोथिंबीरीचं, 65 ते 70 दिवसांनी राजम्याचं, आणि ह्याला आता फुलं पावट्याला यायला लागलेली बघू शकता. 90 ते 120 दिवसामध्ये या पावट्याला सुद्धा फळधारणा होणार आहे आणि त्याच्यापासून पण उत्पन्न मिळणार आहे. त्यामुळे असं टप्प्याटप्प्याने त्यांनी शेतीतून उत्पन्न घेण्याचा प्रयत्न केलाय मित्रांनो. आणि प्लॉट खूप मोठा आहे बघू शकता, 15 ते 20 गुंठ्यांचा हा प्लॉट आहे संपूर्ण. चांगल्या पद्धतीने नियोजन केलेलं आहे आणि आता एक एक त्यांची कोथिंबीर काढून झालेली आहे. थोड्याच दिवसांमध्ये एक 15 ते 20 दिवसांमध्ये ह्या ज्या शेंगा आहेत ह्या पूर्णपणे भरल्यानंतर राजम्याचं उत्पन्न चालू होईल आणि 90 ते 120 दिवसांमध्ये पावटा सुद्धा चालू होणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही सुद्धा आता केला नसेल किंवा इथून पुढे करणार असाल तर अशा पद्धतीनं प्लॉटमध्ये नियोजन करून टप्प्याटप्प्यानं तुम्हाला उत्पन्न मिळत राहील. अशा पिकांची जर तुम्ही लागवड केली तर निश्चितच तुम्ही या आता जी फळं आणि भाजीपाल्यांची मंदी आहे मार्केटमध्ये, या मंदीमध्ये चांगल्या पद्धतीनं उत्पन्न घेऊन पैसे मिळवू शकता शेतीतून. तर मित्रांनो, ही पद्धत कशी वाटली कमेंटद्वारे नक्की कळवा आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.